नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Storyteller SK या चॅनलवर. आणि आज आहे संडे segment मनाच्या सावल्या. कारण भय जिथं संपतं, विज्ञान तिथं सुरू होतं. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या नवीन कथेला. आजच्या कथेचं नाव आहे कोपऱ्यातील कुजबुज. तो पहिल्यांदाच त्या नव्या शहरात गेला होता. नोकरीच्या निमित्तानं एकट्यानेच राहावं लागणार होते. त्यामुळे त्याने हॉस्टेलमध्ये एक रूम घेतली. रूम तिसऱ्या मजल्यावर अगदी शेवटच्या टोकाला एका कोपऱ्यात होती. दिवसभर शहराच्या त्या गर्दीत आणि नवीन कामाच्या गडबडीत तो इतका थकून जायचा की रूममध्ये येताच त्याला गाढ झोप लागायची. रूम तशी शांत होती, अगदी शांत. कधी कधी तर ती शांतताही अंगावर येण्यासारखी वाटायची. सगळं कसं सुरळीत चालू होतं. पण अचानक एका रात्री त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. मध्यरात्रीच्या सुमारास अचानकपणे त्याचे डोळे उघडले. छताकडे त्याची नजर खिळली होती, पण त्याचं शरीर हलायचं नाव घेत नव्हतं. त्याला जाणवलं की त्याची छाती जणू कितीतरी शेकडो किलोच्या वजनाने दबली आहे. तो श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता, खोलवर श्वास आत ओढत होता, पण तरीही तो थांबलेला जाणवत होता. त्याची प्रचंड प्रचंड घुसमट होत होती. जणू जणू एखाद्या अदृश्य शक्तीने त्याला अंथरुणावर खिळवून ठेवल्यासारखे वाटत होते. त्याच्या कानात एक बारीक अस्पष्ट कुजबूज सुरू झाली. ती कोठून येत होती हे त्याला कळत नव्हतं, पण ती त्याच्याच मनात घर करत होती. आणि मग त्याची नजर हळूच रूमच्या कोपऱ्याकडे गेली. तिथे तिथे कोणीतरी उभं होतं. एक अस्पष्ट सावली, स्त्रीसारखी वाटत होती. मान वाकडी, चेहऱ्यावर लांब विखुरलेले केस आणि तिचे हात खूप लांब होते, जणू जमिनीला टेकलेले. ती आकृती हळूहळू त्याच्याजवळ येत होती. तिच्या प्रत्येक पावलागणिक खोलीतील हवा अधिकच जड झाली होती. जणू श्वास घेणेही कठीण झाले होते त्याला. ती कुजबूज आता स्पष्ट झाली होती. जणू कोणीतरी त्याच्या अगदी कानाजवळ येऊन काहीतरी पुटपुटत होतं. त्याला ते शब्द कळत नव्हते, पण ते काहीतरी भयावह होतं याची त्याला खात्री होती. तो ओरडायचा प्रयत्न करतो, पण आवाजच निघत नाही. हलायचा प्रयत्न करतो, पण शरीर जणू दगड झालं होतं. त्याची इच्छाशक्ती असूनही ते त्याला साथ देत नव्हतं. ती सावली आता त्याच्या अगदी समोर येऊन उभी राहिली होती. तिने आपला लांब हात उचलून त्याच्या छातीवर ठेवला आणि एकदम एकदम तो धाडकन उठून बसला. घामाने ओला, श्वास जोरजोरात घेत होता. त्याला घाम फुटला होता, छाती धडधडत होती आणि संपूर्ण शरीर थरथरत होतं. त्या रात्री त्याने दिवा लावून झोपण्याचा निर्णय घेतला. भीतीची एक थंडगार लाट अजूनही त्याच्या पाठीवरून सरकत होती. जणू ती सावली अजूनही त्याच्या मनात कुठेतरी लपलेली होती. चला पाहूयात या कथेमागं दडलेलं विज्ञान काय म्हणतं. ही होती स्लीप पॅरालिसिसची अवस्था, म्हणजेच झोपेच्या आणि जागृतीच्या मध्ये अडकलेली अवस्था. मेंदू जागा होतो, पण शरीर अजूनही रिम स्लीप म्हणजेच रॅपिड I मुवमेंटच्या अवस्थेत असतं. म्हणजे शरीर हलण्याच्या नैसर्गिक अवस्थेत गाढ झोपेत असतं.
न
या अवस्थेत शरीर पॅरलाइज होतं. असं होणे आवश्यकही आहे, कारण त्यामुळे आपण स्वप्नांमध्ये पाहिलेल्या गोष्टी प्रत्यक्षात करून दाखवत नाही. मात्र स्लीप पॅरालिसिसच्या वेळी जेव्हा तुमचा मेंदू हळूहळू शुद्धीवर येतो, तेव्हा त्याला शरीराच्या त्या अवस्थेशी जुळवून घेता येत नाही. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण जागे आहोत, पण आपलं शरीर पूर्णपणे निष्क्रिय झालेलं असतं. या अर्धवट जागृतीत आपल्या मेंदूला बाह्य जगाशी पूर्णपणे जुळून घेता आलेलं नसतं. त्यामुळे धोक्याची एक कल्पना तयार होते. म्हणून मेंदू दृश्य, ध्वनी यांचे हॅल्युसिनेशन तयार करतो. सावल्या, दडपण, छातीवर भार, घुसमट किंवा कोणीतरी आहे असा आभास निर्माण करतो. ही अनुभूती किती खरी वाटली तरी तो पूर्णतः आपल्या मेंदूच्या भीतीच्या केंद्रातून तयार झालेली कल्पना असते. कधी कधी आपलं शरीर झोपतं, पण भय जागच राहतं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अजून अशाच कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कधी तुम्हाला असा काही अनुभव आलाय का हे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका भागात नवीन कथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.